W H O World Health ऑर्गनायझेशनचा अहवाल असं सांगतो की दूषित पाण्यामुळे किंवा सुरक्षित पाणी न मिळाल्यामुळे दर आठवड्याला जगभरात तीस हजार मृत्यू होतात. भारताची जर आकडेवारी पाहिली आपण तर दरवर्षी हाच अहवाल सांगतो की दरवर्षी पाण्यामुळे होणाऱ्या आजारांना चार ते साडेचार कोटी लोक दरवर्षी भारतात बळी पडतात. बळी पडतात म्हणजे त्यांना ते आजार होतात. आपला दवाखान्याचा खर्च, औषधांचा खर्च हा तर होतोच सामान्य माणसाचा, पण त्याचबरोबर शारीरिक हानी जी होते ती खूप मोठी असते, ज्याच्यामध्ये मनुष्य तास आजारी असताना बुडतात आणि आजारपणानंतर काही दिवसांनी बुडतात. हे आजारपणा आणि आजारपणानंतर बुडणारे मनुष्य तासाची जर गणती केली तर ती भारतासारख्या देशामध्ये साडेसात कोटी मनुष्य तास दरवर्षी यामुळे वाया जातात. सरकारसुद्धा आरोग्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च करतं, म्हणजे यावर्षी सहा हजार कोटीपेक्षा अधिक पैसे आरोग्यावर खर्च होणार आहे सामान्य माणसाच्या.